उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर येथील पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याची दुरुस्ती आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्या राणी लक्ष्मीबाई उद्यानातील पुतळ्यास सीडीची व्यवस्था न केल्यानं तुळजापूर तहसील कार्यालयासमोर बजरंग दल यांच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं.
तुळजापूर येथील पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याची दुरुस्ती तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या राणी लक्ष्मीबाई उद्यानातील पुतळ्यास सीडीची व्यवस्था न केल्यानं तहसील कार्यालयासमोर बजरंग दलाच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात आलं होतं. लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर नगर परिषदेला आणि तहसील कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा देखील बजरंग दलाच्या वतीनं देण्यात आला होता. मात्र यावेळी तुळजापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष यांनी तेरा नोव्हेंबर दोन हजार सतरा पर्यंत दुरुस्ती करण्याचं आश्वासन दिल्यानं बजरंग दलाच्या वतीनं करण्यात आलेलं हे उपोषण मागे घेण्यात आलंय. यावेळी मुख्याधिकारी नगराध्यक्ष अर्चना गंगणे, Arjun Appasalunke, निलेश सुरेश कापसे, समाजसेवक राजमाने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
बजरंग दल याच्या आधी पहिलं निवेदन आमचं शिवबाराजे प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही दिलं होतं. त्याचबरोबर बजरंग दलाच्या वतीनं आम्ही गेली दीड ते दोन वर्षापासून निवेदनच देत आलो. या विषयावर आम्ही वारंवार पाठपुरावा केला, जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, कल्या परिचाला तहसील कार्यालय, नगर परिषद, त्याचबरोबर आमचे पालकमंत्री त्यांनाही भेटलो, यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला, तरी अद्याप कुठल्याही प्रकारे यांनी दखल घेतली नाही. यासाठी आम्हाला नगर परिषदेवर आम्ही थाळीनाथ मोर्चाही काढला, मोर्चा काढला, रस्ता रोको केला आणि काय काय आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येकाकडे आम्ही भेटलो, पण यांचे तोंडी आश्वासन आत्तापर्यंत आम्हाला आलेले आहेत किंवा करू करत आलो, थोडं राहिले, होणार आहे, एक महिन्यात होणार आहे, सहा महिन्यात होणार आहे, असं फक्त त्यांचे आश्वासने आमच्याकडे आत्तापर्यंत नगर परिषद मार्फत आले होते. पण आता आज आम्हाला एवढी परिस्थिती आली की आज आम्हाला आमरण उपोषणासाठी इथं बसावं लागलं. मग आज त्यांचं लेखी आश्वासन आलं की आम्ही तेरा अकरा दोन हजार सतरा म्हणजे आज तेरा तारखेला आम्ही कामास सुरुवात करू, असं त्यांचं लेखी आश्वासन आम्ही दिलंय.
कारण तुम्हाला नगरपालिका जे आज घडत आहेत, तुळजापूरच्या नगरपालिकेचं जी गलथान कारभार या ठिकाणी फक्त आश्वासनच दिले जात आहेत, त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
तुळजापूर नगर परिषदच्या वतीनं तुळजापूर शहरातील कुठलेही कामं असू द्या, ते कामं करण्यासाठी ती नगरपालिकेची सत्ताधारी लोक एकत्रित येत नाहीत.
बोल की हा
तर शिवाजी महाराजांचा जो पुतळ्याचं दुरुस्तीकरण असेल किंवा सुशोभीकरण असेल, अशाही परिस्थितीमध्ये ते निवेदन देऊन वारंवार दोन वर्ष झाली निवेदन देते ती कार्यकर्ते तुळजापूर शहराच्या विकासासाठी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण दुरुस्तीकरण करण्यासाठी जर दोन दोन वर्ष जर यांना वाट पाहावी लागत असेल आणि आमरण उपोषणासारखे प्रकार त्यांनी स्वीकारत असून ती तहसील कार्यालयासमोर बसावे लागत असतील, तर अशाबद्दल मी प्रथम निषेध व्यक्त करतो या नगरपालिकेचा की त्यांनी ह्या उपोषणाची वेळच येऊ द्यायला नको होती.
हा बोल की.
आज उपोषण आमरण उपोषणाला ज्या वक्ताला बसले त्या वक्ताला ह्यांनी आज इथं येऊन लेखी आश्वासन त्यांनी दिलं. मग माझं असं मत आहे की तेरा तारखेच्या आपलं आजच्या पूर्वी यांनी जर कामास सुरुवात केली असती तर ही उपोषण करण्याची वेळ आली नसती. केवळ उग्रतेला जाण्याची वेळ ही नगर परिषद जेव्हा नगर परिषदेवर जेव्हा येते त्या वक्ताला असे आंदोलन करावे लागतात आणि असे आश्वासनं दिले जातात. जर आता जर आंदोलन जर करून त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि अशा वेळेला जर लेखी आश्वासन देऊन हे त्यांनी काम करत नसतील तर मी या आंदोलनामध्ये हे कार्यकर्ते घेऊन त्यांना सपोर्ट देऊन मी स्वतःही आमरण उपोषणात बसणार आहे.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Osmanabad.